श्री गणेशाय नमः. ओम श्री कुलदेवताभ्यो नमः. ओम श्री कुलदेवे नमः. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. यंदा नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी म्हणजे मंगळवारच्या दिवशी गुढीपाडवा आलेला आहे. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या म्हणजेच मराठी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुढीपाडव्याबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे, तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम ब्रह्मध्वजाय नमः, कारण गुढी लावताना, गुढीची पूजा करताना आणि गुढी उतरवताना आपल्याला हाच मंत्र म्हणायचा आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. गुढीपाडव्याच्या दिवशी घरातल्या सर्वांनी सकाळी लवकर उठावं, शक्यतो पहाटे उठलात तर बरं होईल, कारण गुढीपाडव्याच्या दिवशी अभ्यंग स्नानाला फार महत्त्व आहे. जसं दिवाळीला आपण अभ्यंग स्नान करतो त्याच पद्धतीने गुढीपाडव्याला सुद्धा अभ्यंग स्नान करण्याची पद्धत आहे. अभ्यंग स्नानासाठी आपल्याला काय करायचं आहे तर घरातल्या शक्यतो महिलांनी हे काम करून ठेवावं. आपल्या घरामध्ये किती माणसं आहेत त्या अंदाजानुसार एका वाटीमध्ये हळद घ्यायची आणि त्यामध्ये खोबरेल तेल मिक्स करायचं. आपल्या अंगाला ती पेस्ट लावता येईल या पद्धतीने आपल्याला हळद आणि खोबरेल तेलाचं ते उटणं तयार करायचं आहे. तुम्ही खोबरेल तेलाऐवजी एखादं सुगंधी तेल केसांना लावण्यासाठी वापरत असाल तर त्याचा वापर केला तरीसुद्धा चालेल. तर या हळदयुक्त तेलाच्या उटण्याने आपल्याला स्नान करायचं आहे. तर हे उटणं जे आहे ते आपल्या सर्व अंगाला लावायचं आणि त्यानंतर गरम पाण्याने आपल्याला अंघोळ करायची आहे. एकदा की तुमचं स्नान झालं की त्यानंतर देवांना लावण्यासाठी सुद्धा तुम्ही याच पद्धतीचं उटणं तयार करून ठेवायचं आहे. उटणं तयार करून झालं की लगेच देवी देवतांना स्नान घालून घ्यायचं. म्हणजे सूर्योदयाची जी काही वेळ आहे ती बरोबर तुम्हाला गुढी उभारण्यासाठी साधता येईल. तर देवांना सर्वप्रथम उटणं लावायचं. तुमच्या देवघरामध्ये ज्या मूर्ती असतील, टाक असतील तर त्या सर्व देवी देवतांना हे उटणं लावायचं. एक एक देवी देवतांची मूर्ती ताटामध्ये घेऊन सर्वांना स्नान घालायचं, पुन्हा देवाऱ्यामध्ये स्थापन करून द्यायचं. सर्वप्रथम श्री गणेशांची पूजा करायची, कारण कोणतंही शुभ कार्य असेल किंवा जेव्हा आपण कोणत्याही गोष्टीची नवीन सुरुवात करत असतो तर पहिली पूजा आपली असते गणपती बाप्पांची, कारण आपण या गोष्टीला म्हणत असतो श्री गणेशा. तर दिवस असतो चैत्र शुक्ल प्रतिपदेचा, ज्याला आपण गुढीपाडवा तर म्हणतोच, पण अजून एक गोष्ट या दिवसापासून सुरू होते ती म्हणजे चैत्र नवरात्री. त्यामुळे या दिवशी आपल्याला आपल्या कुलस्वामिनीचा मानपानसुद्धा करता येणं शक्य आहे. जर तुम्हाला पहिल्याच दिवशी देवीची ओटी भरायची असेल तर तुम्ही तीही भरू शकता किंवा मग जोपर्यंत चैत्र नवरात्री चालू आहे तोपर्यंत कधीही भरली तरी चालेल. पण पहिल्या दिवसाची सेवा म्हणून एकतर तुम्ही ओटी भरू शकता किंवा मग देवीच्या टाकावर कुंकुमार्चन केलं तरीसुद्धा चालेल. त्याच पद्धतीने बाकी देवी देवतांची सुद्धा नेहमीप्रमाणे म्हणजे दररोज तुम्ही जशी पूजा करता तशी पूजा करून घ्यायची. तुम्ही देवपूजा आटोपून घेईपर्यंत कशीही सूर्योदयाची वेळ जवळ आलेली असते. त्यामुळेच मी तुम्हाला सांगितलं की या दिवशी सकाळी लवकर उठा, म्हणजे तुम्ही एक एक काम अगदी निवांत करू शकता.
देवपूजा झाली की जसा सूर्य उगवायला लागतो तर तुम्ही काय करायचं, तांब्याच्या तांब्यात पाणी घ्यायचं, त्यामध्ये हळदी कुंकू अक्षता फूल टाकायचं, त्याचबरोबर थोडासा गुळाचा खडा टाकला तरीसुद्धा चालेल आणि त्या पाण्याने सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे. मराठी नवीन वर्षाची सुरुवात होत आहे तर आपण काही चांगल्या गोष्टीसुद्धा स्वीकारल्या पाहिजे, अंगीकारल्या पाहिजे. सूर्यदेवांची जो व्यक्ती उपासना करतो तर त्याचं आरोग्य नेहमी चांगलं राहतं, त्याला तेजाची बळाची प्राप्ती होते. त्यामुळे तुम्ही ही सवय एक लावू शकता, दररोज सूर्यदेवांना अर्घ्य द्यायची. अर्घ्य देऊन झालं की लगेच तुळशीला पाणी घालून घ्यायचं आणि त्यानंतर तुम्हाला लगेच गुढी उभारता येईल. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक अत्यंत महत्त्वाचा मुहूर्त मानला जातो. साडेतीन मुहूर्त म्हणजे स्वयंसिद्ध मुहूर्त. कोणताही मुहूर्त काढण्यासाठी जशी पंचांगशुद्धी, नक्षत्रशुद्धी, ताराबल, चंद्रबल पाहावं लागतं, पण काही दिवस असे आहेत की त्या दिवशी उत्तम तिथी, नक्षत्र आणि योग यांचा संयोग तयार होतो आणि त्याला साडेतीन मुहूर्त म्हटलं जातं. तर वर्षभरामध्ये येणारे साडेतीन मुहूर्त कोणकोणते आहेत? गुढीपाडवा, अक्षय तृतीया, दसरा आणि बलिप्रतिपदा हा अर्धा मुहूर्त आहे. या योगावर कुठलाही वेगळा मुहूर्त बघण्याची अजिबात गरज नसते. तसेच या दिवशी खरेदी केलेली संपत्ती अक्षय्य राहते, वृद्धिंगत होते. त्यामुळे मुहूर्त साधून बरेच जण या दिवशी सोनं चांदी म्हणा, वाहन म्हणा किंवा बऱ्याच नवनवीन गोष्टींची सुरुवात करत असतात किंवा वेगवेगळ्या गोष्टींमध्ये आपला पैसा गुंतवत असतात. तर जसं की तुम्हाला या माहितीतून समजलं असेल, गुढी उभारण्यासाठी कोणताही मुहूर्त पाहण्याची किंवा कोणतीही शुभ वेळ पाळण्याची गरज नाही. पण सकाळी तुम्ही सूर्योदयाच्या वेळा गुढी उभारू शकता. म्हणजे एकदमच सूर्य उगवतो आहे आणि लगेच तुम्ही गुढी उभारली किंवा तीच वेळ तुम्ही पाळली पाहिजे असं नाही, पण सकाळी सकाळी जोपर्यंत सूर्याची कोवळी किरणं आहेत तोपर्यंत तुम्हाला गुढी उभारावीच लागते. गुढी उभारण्यासाठी आपल्याला एखादी बांबूची म्हणजे वेळूची काठी लागते, जी तुम्ही एकदम लांब सडकसुद्धा निवडू शकता किंवा कमी उंचीची निवडली तरीसुद्धा चालेल. नेमकी तुम्हाला गुढी कुठे उभारायची आहे, कुठे बांधायची आहे त्यानुसार तुम्ही या काठीच्या उंचीची निवड करू शकता. तुम्हाला जर गॅलरीला बांधायची असेल, तुमच्या खिडकीला बांधायची असेल तर तुम्ही लहान उंचीचा बांबू घेतला तरीसुद्धा चालेल. जर तुम्हाला पाटावर गुढी उभी करून ठेवायची असेल आणि ती डायरेक्ट घराच्या वर निघावी म्हणजे वरती तुमचा ध्वज फडकताना दिसावा असं वाटत असेल तर तुम्ही एकदम लांब सडकसुद्धा बांबू निवडू शकता. हा बांबू तुम्ही जसं आंघोळीला तुम्ही तेलाचं आणि हळदीचं उटणं बनवणार आहात त्याच पद्धतीने बांबू स्वच्छ करण्यासाठी सुद्धा तुम्ही सर्वप्रथम ते उटणं लावा, त्यानंतर स्वच्छ पाण्याने ती काठी धुवा, कपड्याने पुसून घ्या आणि नंतरच गुढीचा ध्वज म्हणून वापरा. कारण गुढी या शब्दाचा अर्थ होतो ब्रह्मध्वज आणि पाडवा म्हणजे काय तर चैत्र शुक्ल प्रतिपदा. गुढीसाठी काठीची निवड आपण केली, त्यासाठी कशी काठी पाहिजे हेही मी तुम्हाला सांगितलं. यानंतर आपल्याला गुढीला वस्त्र लावायचं असतं, जे खरं तर आपण ध्वज म्हणून बघणार आहोत. तर बऱ्याच जणांना वाटतं काहीतरी स्त्री देवता आहे की काय, मग त्यानुसार एखाद्या महिलेप्रमाणे गुढीला साडी नेसवणं किंवा त्यानुसार निऱ्या पाडणं किंवा मग आजकाल अशा प्लेट्स पाडलेल्यासुद्धा गुढ्या मिळायला लागलेल्या आहेत. तर तुम्हाला मी सांगितलं, गुढी म्हणजे ब्रह्मध्वज. ध्वजाचं प्रतीक म्हणून आपल्याला एखाद्या रेशमी वस्त्राची निवड करायची असते. आणि आपल्या हिंदू धर्मसंस्कृतीमध्ये ध्वज जर बघितले, मंदिरावरचे ध्वज, तर शक्यतो लाल, केशरी किंवा पिवळ्या रंगामध्ये ते आढळतात. त्यामुळे गुढीसाठी वस्त्र म्हणून सुद्धा तुम्ही एखादी नवी कोरी साडी निवडू शकता, लाल, पिवळ्या किंवा केशरी रंगाची, किंवा मग तुमच्याकडे तसा एखादा नवा कोरा कपडा असेल तर तोही तुम्ही घेऊ शकता. आणि त्या रंगाचा जर तुमच्याकडे कपडा नसेल तर आपल्याकडे जे उपरणं असतं, मोठं उपरणं पांढऱ्या रंगाचं, तर त्याच्यावर तुम्ही एका साईडने स्वस्तिक काढा, एका साईडने ओम काढा हळदी कुंकवाने, आणि तेच उपरणं तुम्ही त्या काठीवर लावा आणि त्यानंतर वरून तुम्हाला फक्त गडू लावायचा आहे. आणि जेव्हा तुम्ही ते उपरणं काठीवर लावाल किंवा जो कपडा आहे तुम्ही निवडलेला तो काठीवर लावाल, तर त्याच्याबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, आंब्याची डहाळी, लिंबाची डहाळी, त्याचबरोबर अशोकाची पानं असेल तर ती, किंवा मग फक्त लिंबाची डहाळी आणि आंब्याची डहाळी लावली आणि ते वस्त्र एखाद्या सुतळीने म्हणा किंवा रेशमी दोरीने म्हणा किंवा एखाद्या रंगीत दोऱ्याने म्हणा बांधून घेतलं आणि त्याच्यावर गडू ठेवला की अशा पद्धतीची आपली गुढी तयार होते. कारण आजकाल सजावटीच्या नादामध्ये आपण आपली जी पारंपरिक रीत आहे, पद्धत आहे किंवा मग आपली जी हिंदू संस्कृती जी आहे ती विसरत चाललेलो आहोत. प्रत्येक गोष्टीला काही ना काही सजावटीचं रूप देण्याचा प्रयत्न आजकाल आपण करत आहोत, पण दिखाव्याच्या या दुनियेमध्ये आपण आपली पारंपरिकता कशी जपावी हेच आपल्याला समजून घ्यायचं आहे आणि त्यानुसार आपले सण आपल्याला साजरे करायचे आहे. मी गुढी कशी उभारली हे तर तुम्ही बघितलं. खरं तर ही गुढी मला पाटावर ठेवायची होती, पण बांबू जो आहे तो तिरपा कापलेला असल्यामुळे पाटावर ती गुढीची काठी काही राहीना आणि ती पडून जाऊ नये म्हणून मी डायरेक्ट थोडंसं भिंतीला टेकून ती गुढीची काठी ठेवलेली आहे. खालची जागा अर्थात स्वच्छ पुसून घेतलेली आहे, कारण आपल्याला नैवेद्य वगैरे किंवा पूजेचं इतर साहित्यसुद्धा ठेवायचं असतं. बरेच जण हे विचारतात, गुढी नेमकी कुठे ठेवायची किंवा कुठे उभारायची. आपला जो मुख्य दरवाजा असतो घराचा, तर मग त्याच्या उजव्या साईडला, म्हणजे घरातून जेव्हा आपण बाहेर बघतो तेव्हा आपल्या उजव्या हाताला ती गुढी आली पाहिजे, अशा पद्धतीने ती गुढी आपल्याला उभारायची असते. तर इथे तुम्ही बघू शकता, मी तो गुढी ठेवण्याचा जो काही पाट होता मग त्याच्यावरच नैवेद्य ठेवण्याचं ठरवलं. इथे मी एक पाण्याने भरलेला तांब्या ठेवला, त्यानंतर पुरणपोळीचा नैवेद्य ठेवला. तुम्ही जो काही बनवलेला असेल गोडाधोडाचा नैवेद्य तो गुढीसाठी ठेवा. त्यानंतर त्याच्यावर तुळशीचं पान ठेवायला विसरू नका. गुढीला फुलं वाहा, एखादा नारळ ठेवा आणि मुख्य म्हणजे गुढीपाडव्याच्या या नैवेद्यामध्ये आपल्याला एक महत्त्वाचा पदार्थ लागतो, तो म्हणजे भिजवलेली हरभऱ्याची डाळ, त्याच्यावर कोवळी कडुनिंबाची पानं आणि थोडासा गूळ. तर आपल्या आरोग्यासाठी हा पदार्थ अतिशय चांगला मानला जातो. जेव्हा गुढीची पूजा होते त्यानंतर आपल्याला सर्वांना हा पदार्थ खायचा असतो. कडुनिंबाचे औषधी गुणधर्म तर तुम्ही जाणतातच, त्यामुळे हा जो काही पदार्थ असतो तो आपल्याला गुढीची पूजा झाली की सर्वांनी मिळून खायचा असतो. बरेच जण काय करतात, गुढीपाडव्याच्या दिवशी पहाटेच म्हणजे आंघोळ वगैरे झाली तर चहा पिण्याऐवजी एक औषधी पदार्थ बनवून खातात, जसं की कडुनिंबाची पानं, त्याच्यामध्ये जिरे, मीठ, हिंग, ओवा आणि थोडीशी साखर घेऊन ते डायरेक्ट चावून गिळून घेतात. अशा पद्धतीने, म्हणजे त्यासाठी अर्थातच कोवळी कडुनिंबाची पानं घेतली जातात. बऱ्याच जणांना मधुमेहाचा त्रास असतो किंवा आजकाल आरोग्याच्या समस्या भरपूर वाढलेल्या असतात किंवा मग पोटाच्या समस्यांवर सुद्धा हा पदार्थ अतिशय गुणकारी मानला जातो. गुढी उभारण्यासाठी आपण ज्या ज्या वस्तूंचा वापर करतो तर त्या प्रत्येक वस्तूला काहीतरी धार्मिक मान्यता आहे, शास्त्रीय कारणसुद्धा आहे. गुढीपाडव्याच्या निमित्ताने मी तुम्हाला तेही समजावून सांगते. गुढीची काठी एक भक्कम आधार म्हणून बघितली जाते. त्यानंतर येतं गुढीचं वस्त्र. तर मी तुम्हाला सांगितलं गुढीच्या वस्त्रासाठी कोणत्या रंगाची निवड करावी, तर पिवळा, केशरी किंवा जास्तीत जास्त झालं तर लाल. तर पिवळा रंग वसंत ऋतूचा सुद्धा प्रतीक आहे. त्याचबरोबर कोणतंही वस्त्र असो ते आडव्या उभ्या धाग्यांनी बनतं. तर माणसाच्या आयुष्यामध्ये सुद्धा सुखदुःख येत राहतात, तर काही धागे सुखाचे, काही धागे दुःखाचे, या पद्धतीने ते वस्त्र आपल्याला तेच सूचित करत असतं. अजून सांगायचं झालं तर माणसाने सुद्धा त्याच्या यशाचे झेंडे याच ध्वजाप्रमाणे म्हणजे ब्रह्मध्वजाप्रमाणे गाडत जावे, रोवत जावे, म्हणून हा ध्वज आपण गुढीपाडव्याच्या दिवशी लावत असतो. आणि म्हणूनच गुढीपाडव्याच्या दिवसापासून बऱ्याच नवनवीन गोष्टींना लोक सुरुवात करत असतात. गुढीला लावली जाणारी कडुनिंबाची डहाळी आरोग्याचं प्रतीक दर्शवते. त्याचबरोबर आंब्याची डहाळी असेल किंवा अशोकाची डहाळी असेल तर ती चैतन्याचं प्रतीक दर्शवते. बऱ्याच धार्मिक कार्यांच्या वेळा आपण या दोन्ही वृक्षांच्या पानांचा वापर करतो. त्यामुळे तुम्हाला अशोकाची आणि आंब्याची दोन्हींची डहाळी भेटली तर दोन्ही लावा, दोन्हींपैकी कोणतीही एक भेटली तर त्यापैकी एक लावली तरीसुद्धा चालतं. यानंतर आपण गुढीला लावत असतो साखरेची माळ किंवा ज्याला आपण गाठीहारसुद्धा म्हणतो. तर ही जी साखरेची माळ असते, साखर म्हटलं की वेगवेगळ्या प्रकारचे गोड पदार्थ आपल्या डोळ्यासमोर येतात. त्याचप्रमाणे आपल्या घरातल्या किंवा आपले जे काही नातेवाईक असतात किंवा इतरांशी आपले जे काही संबंध असतात ते साखरेप्रमाणे मधुर राहावेत, सर्वांच्या नात्यामध्ये गोडवा राहावा या हेतूने ती साखरेची माळ लावणे लावण्याची पद्धत आहे. यानंतर आपण जो काही हार घालतो, फुलांचा हार, तर कोणतंही देवकार्य असेल किंवा जिथे पूजा अर्चा होतात तिथे फुलांचा हार तर किंवा फुलं देवाला वाहिली जातात, तर त्या कारणांमुळे आपण तो फुलांचा हारसुद्धा गुढीला लावतो. यानंतर कलश जो आहे तो आपण उलटा का ठेवतो, तर तो जमिनीच्या दिशेने जातो. उलटा ठेवला म्हणजे अर्थात कलशाचं जे काही मुख आहे ते जमिनीकडे होतं आणि जमीन म्हटलं की तिच्यामध्ये परोपकाराची भावना आहे, ती आपली म्हणजे झाडांची पाळंमुळं असतील तर ती तिच्या आतमध्ये घट्ट रोवून ठेवण्याचं काम करते. त्याच पद्धतीने जो काही ध्वज आपण लावतो तर एक यशाचं प्रतीक किंवा चांगल्याचा वाईटावर विजय म्हणून सुद्धा आपण तो ध्वज लावतो. तर आपली जी काही पाळंमुळं आहेत, आपण कितीही यश मिळवलं तरी पण आपले पाय नेहमी जमिनीवर राहावे या हेतूने तिच्यातली जी काही सकारात्मक ऊर्जा आहे ती एक प्रकारे तो कलश खेचून घेतो आणि असा मांगल्याने भरलेला कलश नेहमी आपल्या घरामध्ये कायम राहावा म्हणून गुढीपाडव्याच्या दिवशी तो कल कलश जो आहे तो उलटा लावला जातो. एरवी आपण कधीही कलश उलटा ठेवत नाही. तर असा संपूर्ण या गुढी साहित्याचा अर्थ होतो जो मी तुम्हाला व्हिडिओतून समजून सांगितला. आता या व्हिडिओतला सगळ्यात शेवटचा पण महत्त्वाचा भाग, गुढी नक्की कधी खाली उतरवायची याबद्दल मी बरीचशी माहिती मिळवली. इंटरनेटवर काही लेख होते तेही वाचले, तर त्यातून मला असं समजलं गुढी संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी खाली घेतली जाते, पण आमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये गुढी दुपारी बारा वाजेच्या आत खाली घेतली जाते. तर या व्हिडिओच्या निमित्ताने मी तुम्हाला आमच्याकडची पद्धतसुद्धा समजावून सांगते. तसं आपल्यापैकी प्रत्येकजण काय पहिल्यांदाच गुढीपाडवा साजरा करणार आहे अशातला भाग नाही, पण या व्हिडिओच्या निमित्ताने मी तुम्हाला ही पद्धत सांगते. बाकी ज्यां जे खरंच पहिल्यांदा हे साजरं करणार आहे किंवा ज्याला गुढी कधी उतरवायची हेच माहिती नाही आहे, तर त्याने मग आपापल्या सोयीनुसार कधी गुढी खाली घ्यायची हे ज्याची त्याने ठरवावं. तर आमच्याकडे काय केलं जातं, सकाळी सूर्योदय जेव्हा होतो तर जशी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये गुढी उभारून दाखवली अगदी त्याच पद्धतीने गुढी उभारली जाते. आणि गुढी उभारल्यानंतर तिची काही लगेच पूजा केली जात नाही, फक्त गुढी उभारतात. आणि तुम्हाला हेही माहिती आहे, सणवार म्हटलं की आपल्याकडे जरा जास्त पदार्थांचा स्वयंपाक केला जातो. शक्यतो पुरणाचा स्वयंपाक महाराष्ट्रामध्ये कोणताही सणवार असला की तो होतो, किंवा मग पुरण नसलं तर मग इतर दिवसांच्या तुलनेमध्ये म्हणजे सणवारांचा स्वयंपाक जो आहे तो जास्त पदार्थांचा असतो किंवा मग गोडधोड पदार्थ त्यामध्ये समाविष्ट असतात. मग एकदा की गुढी उभारली की त्यानंतर महिला त्यांचं स्वयंपाकाचं काम करत असतात आणि दुपारी बारा वाजेच्या आत गुढी खाली घ्यायची आहे तर त्या हिशोबाने मग स्वयंपाकाला सुद्धा गती दिली जाते आणि बारा वाजेच्या आत आपला स्वयंपाक कसा होईल त्यानुसार मग तो केला जातो. आता कुटुंब किती मोठं आहे आपलं किंवा आपल्या कुटुंबामध्ये किती सदस्य आहे त्यानुसार जर स्वयंपाक करायचा ठरवला तर कुणाचं कुटुंब लहान असू शकतं, कुणाचं मोठं असू शकतं, स्वयंपाक करायला जास्त वेळही लागू शकतो. आणि मग चला आता गुढीपाडव्याच्या निमित्ताने तर सांगते की बारा वाजेपर्यंत नैवेद्य दाखवायचं आहे, त्यामुळे मग त्यानुसार स्वयंपाक पटपट केला जातो. पण मग कधी कधी उशीरही होतो, काही जणांची जेवणं दुपारी बारानंतर होतात, कुणाला एकही वाजतो, तर कुणाचं अगदी अकरा वाजेपर्यंतच आटोपतं, म्हणजे स्वयंपाक वगैरे होतो आणि मग नैवेद्य दाखवला देवाला की त्यानंतर घरातली माणसं जेवायला मोकळी. मग जसा नैवेद्य तयार होतो तर मग बारा वाजता त्या गुढीची पूजा केली जाते, गुढीला नैवेद्य दाखवला जातो. आणि तुम्हाला हेही माहिती असेल की चैत्र नवरात्री म्हटलं की त्यावेळेस आपण आपल्या कुलस्वामिनीची सेवा करतो. कोणताही सणवार असला की त्या दिवशी सर्वप्रथम गणपती बाप्पांची पूजा केली जाते किंवा मग धार्मिक कार्य असलं की सर्वप्रथम श्री गणेशांचं पूजन, आपल्या कुलदेवतांना स्मरण केलं जातं, त्याचबरोबर आपल्या पितरांची आठवणसुद्धा आवर्जून काढली जाते. तर मग जसं हे आपलं होळी असेल, गुढीपाडवा असेल, अक्षय तृतीया असेल किंवा वर्षभरात येणारे सणवार, तर त्यावेळेससुद्धा पितरांची आठवण किंवा पितरांचं स्मरण केलंच जातं. तर मग तुम्हाला या व्हिडिओत हेही बघायला मिळालं असेल की मी एक गोवरीचा विस्तव घेतलेला आहे आणि त्याच्यावर तूप, भात, गूळ हे टाकलेलं आहे. काही काही ठिकाणी म्हणजे आमच्याकडेच घरी कधी कधी असंही केलं जातं, गोवरीच्या विस्तवावर आपण जो काही स्वयंपाक केलेला आहे पूर्णावरणाचा किंवा जो काही असेल तर तो स्वयंपाकात म्हणजे पोळी असेल, भजी, कुरडई, सार, भात जे काही असेल तर ते सगळं त्या पोळीवर ठेवून त्या विस्तवावर ठेवलं जातं आणि त्या विस्तवावर तूप टाकलं जातं. यामुळे काय होतं, त्या अन्नपदार्थांचा हळूहळू धूर तयार व्हायला लागतो विस्तवावर ठेवल्यामुळे आणि तो जो काही सुवास आहे तो आपल्या पित्रांपर्यंत पोहोचावा या उद्देशाने ते अन्न जे आहे ते विस्तवावर एक प्रकारे ज्वलन करण्यासाठी किंवा मग एक प्रकारे तिथे ते विस्तवावर दान केलं जातं आणि त्यानंतरच मग घरातले जे काही व्यक्ती आहे ते जेवण करण्याला मोकळे होतात. आणि गुढीला एकदा नैवेद्य वगैरे दाखवला की कशीही बारा वाजेची वेळ होते आणि गुढी लगेच उतरवून घरामध्ये नेली जाते. तर हे असं का केलं जातं? तर पहिलं कारण आमच्याकडे हे सांगितलं जातं की गुढीला ऊन लागू देऊ नये, त्याच्यामुळं शक्यतो कसं आहे बारा वाजेनंतर जरा जास्त ऊन सुरू होतं, तर या कारणांमुळे दुपारपर्यंत गुढी ठेवतात आणि बारा वाजेच्या आत ती उतरवून घेतात, म्हणजे नैवेद्य दाखवल्यावर लगेच. आणि दुसरं कारण म्हणजे आपण गुढीला जो काही हार घालतो ना तर तो ओल्या साखरेचा असतो, म्हणजे साखरेचा पाक तयार करून मग तो हार बनवला जातो. आणि तशी जर आपण त्या ती साखर खाल्ली किंवा त्या गाठींमधली थोडीफार साखर आपण खाल्ली तर आपल्याला खोकला येऊ शकतो. म्हणजेच काय, ती साखरेची गाठ आपल्याला बाधू शकते, आपल्याला आरोग्याच्या समस्या तयार होऊ शकतात. आणि दुपारी बारा वाजेपर्यंत ते ऊन म्हणजे गुढीवर असताना तो हार आपण तिथे लटकवलेला असतो आणि ते ऊन त्या गाठींवर पडत असतं आणि एक प्रकारे ती गाठींची जी काही माळा आहे ती उन्हाने शेकली जाते आणि त्या पद्धतीची साखर आपण जर खाल्ली तर मग आपल्याला ती बाधत नाही. यामुळे जोपर्यंत गुढी खाली उतरवली जात नाही तोपर्यंत लहान मुलांना साखरेचा हार अजिबात खायला दिला जात नाही. नाहीतर मग घरचे वडीलधारे सांगतात की अशी साखर खाऊ नको, तुला खोकला होईल. त्यामुळे मग आमच्याकडे जी पद्धत आहे तीही मी तुम्हाला या व्हिडिओच्या निमित्ताने शेअर केली. नाशिक जिल्हा म्हणा किंवा नाशिकच्या आसपासच्या भागात सुद्धा हीच पद्धत आहे. कुणी जर तिकडचं असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा की आमच्याकडे हीच पद्धत आहे. तर जसं मी तुम्हाला सांगितलं, इंटरनेटवर काही माहिती अशी उपलब्ध आहे की सूर्यास्ताच्या वेळा गुढी खाली उतरवावी आणि त्यावेळेस परत नैवेद्य वगैरे दाखवावा. तर आमच्याकडे त्यासाठीच पहिल्यांदा फक्त गुढी उभारण्याचं काम करतात, नैवेद्य जो आहे तो बारा वाजता दाखवतात आणि अगदी त्याच वेळेला गुढी उतरवूनसुद्धा घेतात आणि नंतरच मग घरातली जी काही मंडळी आहे ती जेवायला बसतात. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुढीपाडव्याची संपूर्ण माहिती दिली. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे प्रत्येकाला याची माहिती मिळेल. आणि असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच Delhikar Marathi या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या. धन्यवाद.